राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन खासदार लोकसभेतून निलंबित, नेमकं घडलंय तरी काय? संसदेच्या हिवाळी अधिवेशनात मंगळवारी पुन्हा एकदा 41 खासदारांना निलंबित करण्यात आलंय. त्यामुळे या अधिवेशनात निलंबित करण्यात आलेल्या खासदारांची संख्या 141वर पोहोचली आहे. मंगळवारी खासदारांनी संसद सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करत गृहमंत्री अमित शहा यांच्या निवेदनाची मागणी केली होती. खासदार आक्रमक झाले. त्यानंतर 41 खासदारांना निलंबित करण्यात आलंय. यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांचाही समावेश आहे. संसदेच्या सुरक्षेबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांनी सभागृहात निवेदन करावं अशी मागणी करत विरोधकांनी घोषणाबाजी केली. विरोधकांचा गोंधळ दुसऱ्या दिवशी बघायला मिळाला. त्यानंतर लोकसभेत अध्यक्षांचा अपमान केल्याचा ठपका ठेवत अनेक खासदारांना पुन्हा निलंबित करण्यात आलंय. यामध्ये काँग्रेस खासदार शशी थरूर, सपा खासदार डिंपल यादव आणि राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नावाचा समावेश आहे. मंगळवार 19 डिसेंबर रोजी 41 खासदारांना लोकसभेतून निलंबित करण्यात आलंय. याशिवाय 8 राज्यसभा खासदारांनाही निलंबित करण्यात आलंय. आतापर्यंत 141 खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. 18 डिसेंबरपर्यंत एकूण 92 खासदारांचं निलंबन करण्यात आलं होतं. त्यात 41 जणांची भर पडली आहे. हे निलंबन चालू अधिवेशन काळापुरतंच असणार आहे. काँग्रेस नेते मनीष तिवारी, कार्ती चिदंबरम, शशी थरूर, बसपा हकालपट्टी करण्यात आलेले दानिश अली, राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, सपा खासदार ST Hasan, टीएमसीच्या खासदार माला रॉय, सपा नेत्या डिंपल यादव आणि आम आदमी पार्टीचे खासदार सुशील कुमार रिंकू यांनाही निलंबित करण्यात आलंय.